मित्रांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मीक कराड सध्या कोठडीत आहे. वाल्मीक कराडला तुरुंगात मारहाण झाल्याचे वृत्त काही दिवसांपूर्वी समोर आले होते. त्यानंतर एकच खळबळ उडाली होती. त्यातच आता karuna sharma यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. मला ज्याप्रमाणे मारहाण झाली होती त्याचप्रमाणे वाल्मीक कराडलाही जेलमध्ये मारहाण झाल्याची माहिती माझ्या सूत्रांनी दिली आहे, असा धक्कादायक दावा karuna sharma यांनी केला आहे. वाल्मीक कराडला तुरुंगात मारहाण करण्यात आली, त्याची दहशत आता संपली आहे. ज्याप्रमाणे मला मारहाण झाली होती त्याचप्रमाणे वाल्मीक कराडलाही जेलमध्ये मारहाण झाल्याचे माझ्या सूत्रांनी सांगितले. जेलमध्ये आठवले नावाच्या व्यक्तीने वाल्मीक कराडला जबर मारहाण केली आहे, असा दावा karuna sharma यांनी केला आहे. मी बीडमध्ये आल्यानंतर शपथ घेतली होती की वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांची दहशत संपवून टाकेन, पण आता लवकरच मी वाल्मीक कराडला जेलमध्ये भेटायला जाणार आहे. त्याने तीनशे वीस लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून तुरुंगात पाठवले आणि आता तो स्वतः त्याच तुरुंगात आहे, असेही karuna sharma म्हणाल्या. वाल्मीक कराडला भेटण्यासाठी मी प्रशासनाकडून परवानगी मागणार आहे. वाल्मीक कराडला बाहेरून जेवण येते, त्याला झोपण्यासाठी पलंगाची सोय करण्यात आली आहे. साठ वर्षाचा माणूस जेलमध्ये बसून दहशत पसरवत आहे. वाल्मीक कराडला जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत आहे. प्रशासन नेमके काय करत आहे, असा सवाल karuna sharma यांनी केला आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी कारागृहातील सीसीटीव्ही फुटेज काढावे, ज्यात त्यांना सत्य परिस्थिती कळेल. त्यामध्ये सर्व काही समजेल. आता वाल्मीक कराडची दहशत संपली आहे. आज धनंजय मुंडे मंत्री नसतानाही प्रशासन काही कारवाई करत नाही, असेही karuna sharma यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.